नमस्कार मित्रांनो, lagnanantar hoilach prem या मालिकेच्या 25 सप्टेंबरच्या भागामध्ये मित्रांनो आजचा भाग त्यांनी खूपच थ्रिलिंग असा दाखवलेला आहे. कारण आजच्या भागामध्ये मानिनी काव्याला खूप बोल बोल बोललेली आहे, पण तिला मात्र बोलायचा एकही चान्स तिने दिलेला नाहीये आणि तिला ती घराच्या बाहेर काढतच असते. तर तेव्हा काव्या तिच्याकडे एक चान्स मागते, तर तेव्हा कुठे मानिनी शांत होते आणि त्यानंतर मात्र ती अट घालते की तुला आता पार्थसोबत बोलता येणार नाही जोपर्यंत तू स्वतःला सिद्ध करत नाहीस. आणि त्यानंतर जेव्हा पार्थ तिला सांगत असतो की हे जे घड्याळ आहे ना, ते ट्विन घड्याळ, ते नाडीवरती चालतं आणि जेव्हा समजा हे घड्याळ बंद पडेल ना तर तेव्हा समजायचं की मी सुद्धा, असं म्हणत असताना काव्या एकदम प्रेमापोटी काळजीपोटी त्याच्या तोंडावरती हात धरते, पण त्याच्याशी बोलत मात्र नाही. आणि दुसरीकडे जीवाला मात्र सगळ्या इन्व्हेस्टर्सनी नकार दिलेला असतो, पण नंदिनी मात्र त्याला धीर देत त्याची उमेद बनलेली असते. तर मित्रांनो चला आजच्या भागाला सुरुवातीपासून बघूयात. काव्या आता तो फोटो लायटरने जाळत असते आणि इतक्यातच चक्क तो निम्मा फोटो जळतो आणि मानिनी तिथं येते आणि तिच्या हातामधून तो फोटो खेचून घेते आणि तो फोटो विझवते आणि त्यानंतर रागारागाने काव्याकडे बघू लागते. तर तेव्हा काव्या आई मी असं म्हणत असताना मानिनी चक्क काव्याच्या जोराची कानाखाली मारते आणि तिला म्हणते, मला आई म्हणू नकोस, आई म्हणण्याचा हक्क ना तू गमावलेला आहेस काव्या. तर तेव्हा काव्याला तो क्षण आठवतो ज्यावेळेस मानिनीनेच तिला आई म्हणायला सांगितलेलं असतं. आणि त्यानंतर आता मानिनी रागारागात जाऊन दरवाजा बंद करते आणि तिला म्हणते, अगं काव्या, मी तुझी आई व्हावं या लायकीचीच नाहीयेस तू, अगं माझ्या पार्थची धड बायकोही होऊ शकत नाहीयेस तू आणि आई मुलीचं नातं काय निभावणार आहेस तू. तर तेव्हा काव्या तिला म्हणते, अहो हे काय बोलताय तुम्ही. तर मानिनी म्हणते, हे फार आधीच बोलायला पाहिजे होतं मी, पण तू मनात एक आणि ओठावर एक अशी मुलगी आहेस हे मला माहिती नव्हतं तेव्हा. अगं काव्या, मी तुला पुन्हा पुन्हा विचारलेलं होतं, तुला काही सांगायचं आहे का, तुझ्या मनात काही आहे का, अगं बोल, मी समजून घेईन, स्पष्टपणे बोल. अगं पण नाहीच, आणि आज सकाळी सुद्धा मी तुला विचारलं तेव्हाही तू काही नाही बोललीस. तर तेव्हा काव्या आता थोडीशी रडू लागते आणि म्हणते, काय बोलू, बोलण्यासारखं काही नाहीये काकू. अहो तुम्ही मला पहिल्यांदा जेव्हा विचारलं होतं ना तेव्हाही मी तुम्हाला खरं काय तेच सांगितलेलं होतं. आणि हो, मी मान्य करते की लग्नाअगोदर माझ्या मनामध्ये एक मुलगा होता, पण आता तसं काही सुद्धा नाहीये. तो माझा भूतकाळ होता आणि तो भूतकाळ मी केव्हाच मागे सारलेला आहे काकू. तर मानिनी तिच्यावर अजून ओरडते, म्हणते, अगं किती खोटं बोलशील, किती खोटं, अगं कुठल्या दगडाची बनलीस ग तू, भूतकाळ पुसून टाकलाय म्हणे, खोटारडी कुठली. अगं आता गप्प बस, नाहीतर पुन्हा मी मुस्काड फोडेन तुझं. अगं विश्वास ठेवला ग मी तुझ्यावरती, पण नाही नाही, हेच खरं आहे की पार्थच्या पाठीमागे तुझं अजून सुद्धा अफेअर सुरू आहे. आणि असं तिने म्हटल्यानंतर आता काव्याला मात्र मोठा धक्काच बसतो. तर काव्या म्हणते, अहो काकू असं काही सुद्धा नाहीये, तुमचा अहो गैरसमज होतोय. तर मानिनी तिच्यावर ओरडते, म्हणते, एकदम चुप, अजिबात काही बोल नकोस आणि आता तू गप्प बसली नाहीस ना तर मी काय करेन ना माझा नेम नाही. अगं किती विश्वास ठेवला मी काव्या तुझ्यावरती, गेल्यावेळी मी तुझी माफी मागितली, त्याचा गिल्ट घेतला आणि अगं तू काय केलंस, तू विश्वासघात केलायस माझा. आणि अगं फक्त माझा नाही तर तू पार्थचा सुद्धा विश्वासघात केलेला आहेस. तर तेव्हा काव्या म्हणते, अहो काकू मी तुम्हाला कसं सांगू, तसं काही सुद्धा नाही आहे, प्लीज विश्वास ठेवा हो माझ्यावरती. तर मानिनी अजून सुद्धा तिला म्हणते, अगं पुरे कर ग तुझा खोटेपणा, अगं तुला काहीच कसं काय वाटत नाही, तू एका मागोमाग एक असं इतकं खोटं बोलत चालली आहेस. अगं तू नजरेला नजर देऊन खोटं बोलतेस, कमालच आहे तुझी. अगं घरातून निघताना मला म्हणालीस की लायब्ररीमध्ये जातेस आणि गेलीस तू कॅफेमध्ये आणि तिथे तो तुझा, अगं मला ते बोलवत सुद्धा नाहीये. तर तेव्हा काव्या आता सांगू लागते, खरं बोलते मी काकू, कॅफेमध्ये मी अनिशाची वाट बघत होते, माझ्यावरती विश्वास नाहीये ना तुम्हाला, मी वाटलंच फोन लावून देते, वाटलंच तुम्ही अनिशाशी बोला, तिच्यावरती तर विश्वास आहे ना तुमचा. तर मानिनी म्हणते, अगं तिला पडवून ठेवलं असशील ना तू, मैत्रीण आहे ना तुझी ती, अगं मग ती तुझ्याच होला होला करणार. तर काव्या म्हणते, अहो काकू तुम्ही असं का बोलताय, अहो तुमचा गैरसमज झालेला आहे आणि मी काय केल्याने तुमचा गैरसमज दूर होणार आहे. तर मानिनी म्हणते, अगं गैरसमज झालेला होता पण आता नाही, आता सगळं काही स्पष्ट दिसतंय. अगं पुराव्यानिशी मला दिसतंय की तू पार्थची फसवणूक करतेस. का ग काव्या, का फसवतेस माझ्या मुलाला, असं म्हणून ती तिला पकडून जोर जोराने हलवू लागते आणि का का असं सारखं सारखं विचारते आणि म्हणते, पार्थला बिचाऱ्याला जर हे कळालं ना तर तो फक्त स्वतःला त्रास करून घेईल आणि पुन्हा एकदा तो तुला एका शब्दानेही बोलणार नाही. अगं काव्या, माझ्या मुलाला जर अशा जखमाच देणार होतीस तर का राहिलीस या घरामध्ये? अगं जेव्हा लग्न करून आली होतीस ना तेव्हाच मला सांगायचंस ना, माझं बाहेर लफडं आहे, मला नाही राहायचं तुमच्या मुलाबरोबर. अगं तुला म्हणाले असते मी आल्या पावल्या परत जा, नसतं ठेवून घेतलं मी तुला, मग का राहिलीस? का तुला पार्थची फसवणूक करायची होती का? त्याला त्रास द्यायचा होता का? का जबरदस्तीने झालेल्या लग्नाचा सूड उगवतेस तू, बोल. असं ती बोलत असताना तिला धक्क्यावरती धक्के बसत असतात. आणि आता काव्या बोलू लागते, ती म्हणते, काकू मी माझ्या आईबाबांची शपथ घेऊन सांगते, पार्थ किती चांगले आहेत ना ते मला माहिती आहे आणि आमचं लग्न झाल्यापासून मी कधीच त्यांचं वाईट व्हावं असा विचार सुद्धा केलेला नाहीये. तर मानिनी म्हणते, मग मला एक गोष्ट सांग, हे जे तू बाहेर जातेस आणि त्या मुलाला भेटतेस, त्या तुमचं जे अफेअर चालू आहे, अगं यामधून काय चांगलं होतंय ग माझ्या पार्थचं? पार्थ चांगला मुलगा आहेस असं तू म्हणतेस आणि त्याच्या वाईटाचा विचार करत नाहीस असं तू सुद्धा म्हणतेस. मग मला सांग, तुमचं जे ते ट्विन घड्याळ होतं ना आणि त्यामध्ये बरोबर पार्थचं कसं काय घड्याळ फोडलंस तू, मुद्दामूनच फोडलंस ना? असं तिने विचारल्यानंतर मात्र काव्याला फार मोठा धक्का बसतो आणि पुढं म्हणते, तू तुझ्या घरी मोदक द्यायला जात होतीस तेव्हा पार्थने तुझ्यासोबत यावं असं तुला अजिबात वाटत नाही, कारण का तुला बाहेर जाऊन तुझ्या बॉयफ्रेंडला भेटायचं असतं. अगं त्या कॅफेमध्ये ते तुझ्या बॉयफ्रेंडने तुला गुलाब दिला आणि तू मला सरळ सांगतेस की अनिशाने दिला म्हणून. अगं इतकं एका मागोमाग एक खोटं बोलतेस तू, नजरेला नजर देऊन. म्हणजे तू बाहेर जाऊन जेव्हा बॉयफ्रेंडला भेटतेस आणि मग घरी येऊन पार्थच्या समोर उभी राहतेस, अगं तेव्हा तुझ्या नजरेमध्ये जराही गिल्ट नसतं ग काव्या. अगं एखाद्या सराईत गुन्हेगारासारखी तू कसं तुझं अफेअर लपवू शकतेस ग काव्या? अगं आमच्या सगळ्यांच्यापासून बोल. तर तेव्हा काव्या म्हणते, अहो काकू माझं म्हणणं ऐकून तरी घ्या.
अहो गैरसमज होतोय तुमचा काहीतरी. अहो ते गुलाब मला दुसऱ्या तिसऱ्या कोणी नाही तर ते गुलाब मला, असं ती सांगायचा प्रयत्न करत असते. तर तेव्हा मानिनी तिला म्हणते, एक शब्दही बोलू नकोस. अगं मला तुझं काही ऐकूनही घ्यायचं नाहीये, कारण तू किती छान खोटं बोलतेस ना. अगं हे बघितलेलं आहे मी, अनुभवलेलं सुद्धा आहे. आणि नाही नाही, एकदा फसलेले आहे मी, मला पुन्हा फसायचं नाहीये काव्या. आणि तिला पकडते आणि म्हणते, तू निघच, तू निघच या घरामधून. अगं मला बघायचं सुद्धा नाही आहे तुला या घरामध्ये, तू निघ इथून, असं ती ओरडत असताना आता मात्र काव्या एकदम जोराने तिच्यावरती ओरडते, काकू बास. आणि तेव्हा मानिनी मात्र थोडीशी शांत होते. तर काव्या आता थोडी रडू लागते आणि म्हणते, खूप ऐकून घेतलं मी काकू तुमचं, मी म्हणाले आहे ना, माझं म्हणणं एकदा तरी ऐकून घ्या ना. अहो गैरसमज झालेला आहे तुमचा. तुमच्या डोळ्यांना जे दिसलं, तुमच्या कानाने जे ऐकलं ना, त्यावरती विश्वास ठेवून पुढे जाताय तुम्ही. अहो तुम्ही सगळ्या गोष्टी चुकीच्या अर्थाने वळवताय काकू. माझ्या मनामध्ये तसं काहीही नाहीये, माझ्या आयुष्यामध्ये कोणीही नाहीये, प्लीज विश्वास ठेवा माझ्यावरती. त्या दिवशी ना मी तुम्हाला जे काही सांगितलंय ना तेच खरं आहे. माझा त्या मुलाशी काडीचाही संबंध उरलेला नाहीये, खरंच नाही उरलेला. तर तेव्हा मानिनी तिला विचारते, मग त्याने तुला गुलाब का दिलं? तुम्ही दोघं कॅफेत का भेटलात? आणि भेटलात ते भेटलात आणि त्याच कॅफेमध्ये त्याच टेबलवरती जिथे तुम्ही तुमच्या दोघांचं नाव करून ठेवलेलं आहे. आणि तेव्हा आता काव्याला तो क्षण आठवतो ज्यावेळेस काव्याने त्या नावावरती आपलं पुस्तक आपटलेलं असतं आणि तिच्या पुस्तकामधून तेच गुलाब उडून खाली पडत असताना जीवानं ते झेललेलं असतं. आणि काव्या आता मानिनीला म्हणते, आता मला सगळ्याची लिंक लागलेली आहे. तुमची मैत्रीण म्हणजे सुनीता काकू, त्यांनी तुमचे कान भरलेले आहेत ना. मग काकू आता मी काय म्हणते ना ते शांतपणाने ऐकून घ्या. अहो तो मुलगा मला तिथे भेटायला आलेला नव्हता, तो मुलगा तिथे ॲक्सिडेंटली आलेला होता. माझ्या पुस्तकात ऑलरेडी एक गुलाब होतं, ते माझ्या पुस्तकातून खाली पडलेलं होतं, जे ना उचलून त्याने मला दिलं. आणि ते उचलून देत असताना त्याने मला बघितलेलं नव्हतं आणि मी सुद्धा त्याला बघितलेलं नव्हतं. आणि राहता राहिला प्रश्न, आम्ही दोघं एकाच टेबलवरती का बसलेलो होतो? कारण तिथल्या वेट्रेसने आम्हाला रिक्वेस्ट केलेली होती की टेबल रिकामं नाही आहे, तुम्ही 2 मिनिटे इथं बसाल का? आणि एवढंच झालेलं होतं काकू. अहो दुरून तुमच्या मैत्रिणीने बघितलं आणि काय आहे ते तुम्हाला येऊन सांगितलं आणि तुम्ही त्याच्यावरती विश्वास ठेवला, पण आमचा नाईलाज झाला होता म्हणून त्याला तिथे त्या टेबलवरती बसायला लागलेलं होतं. हे त्यांना नाही पटलं आणि हे त्यांनी तुम्हाला नाही सांगितलं. तर तेव्हा मानिनी तिला उलटच म्हणते, बघ उगीच सुनीताला बोलायची गरज नाहीये, तिने तुम्हाला तुमच्या लग्नाच्या आधी तिच्या कॅफेमध्ये बघितलेलं आहे आणि तुझ्यासारख्या अनेक मुली रोज तिच्या नजरेखालून अनेक वेळा जातात, त्यामुळे ना कुणाचं नक्की काय चालू आहे हे तिला बरोबर कळतं. तर आता काव्या म्हणते, म्हणजे लग्नाआधी माझं अफेअर होतं हे सुद्धा तुम्हाला सुनीता काकूंनीच सांगितलं. तर मानिनी म्हणते, अगं तिने मला सांगितलं म्हणून तुझे गुन्हे लपत नाहीयेत अगं.
आणि बरं ठीक आहे, इतकी जर तू धुतल्या तांदळाची आहेस ना, मग पुरावे का जाळत होतीस तू? हा फोटो तू हा का जाळलास? अगं मी सांगते ना तुला, कारण मला कॅफेत बघितल्यानंतर तुझ्या लक्षात आलेलं होतं की आता तुझी चोरी पकडली जाणार आहे म्हणून, आणि आता काहीही करून मी पुरावे सापडवूनच दाखवीन आणि ते पुरावे मला आता सापडू नयेत म्हणून तू हे केलंस. तर तेव्हा काव्या म्हणते, असं काहीही नाहीये काकू, हा फोटो मी जाळत होते कारण मला आता माझ्या भूतकाळातली एकही आठवण माझ्यासमोर नकोय आता. तर मानिनी तिला म्हणते, बास कर ग, बास कर तुझी ही नाटकं, अगं तुझा हा साळसूतपणाचा आव अन्न थांबव आता. तर तेव्हा काव्या म्हणते, मी अजिबात नाटक करत नाहीये, मी खरं ते तुम्हाला सांगते काकू, असं काहीही नाही अहो, आणि अहो मी नाही फसवत आहे पार्थला, खरंच माझं कोणाबरोबरही अफेअर नाहीये असं ती हात जोडून सांगू लागते. अहो विश्वास ठेवा माझ्यावर. तर तेव्हा मानिनी तिला म्हणते, नाहीये ना, मग आता सिद्ध करून दाखव, दाखवशील का? आता तू एक काम कर, या मुलाला ज्याच्याबरोबर तुझं अफेअर होतं ना त्यालाच माझ्यासमोर आणून उभा कर, असं तिने म्हटल्यानंतर आता काव्याच्या पायाखालची जमीनच सरकते. तर मानिनी पुढे म्हणते, त्याला मला सांगू देत की आता तुमच्यामध्ये असं काहीही नाहीये तरच मी मान्य करीन. तर तेव्हा आता काव्या म्हणते, अहो काकू असं कसं करू मी, कारण हा मुलगा तर, असं म्हणून ती जीवाचं नाव घेणारच असते आणि परत थांबते, कारण ती आता फार मोठ्या संकटात पडलेली असते. आणि आता तिला बरोबर गुरुजींचे शब्द आठवू लागतात. यावेळी चक्रव्यूहात नंदिनी नाही तर तू असणार आहेस काव्या, संशय घेतले जातील, प्रश्न विचारले जातील, उत्तर मनात असेल पण जिभेवरती येणार नाही. तर काव्या आता मनात म्हणते, म्हणजे गुरुजी म्हणाले होते की विसर्जनानंतर मी चक्रव्यूहात अडकणार आहे, ते चक्रव्यूह त्या दिवशीचं नव्हतं, ते या दिवसाचं होतं आणि गुरुजींचा रोख या दिवसाबद्दल होता. तर मानिनी आता तिला जोराने ओरडते, म्हणते, अगं दे ना उत्तर, आता का गप्प बसलेली आहेस? तर तेव्हा काव्या आता काही न बोलता गप्प बसून रडू लागते. तर मानिनी तिला म्हणते, काव्या तुझ्या गप्प बसण्याचं ना मला आता माझं उत्तर मिळालेलं आहे, आता मी ना एक क्षणही माझ्या नजरेसमोर तुला बघू शकत नाहीये, असं म्हणून ती रागारागाने तो फोटो फेकून देते आणि तिचा हात पकडते आणि म्हणते, निघ या घरामधून बाहेर, भर तुझी बॅग आणि निघ या घरातून चल, असं म्हणून ती तिला बाहेर ढकलत असते. तर तेव्हा काव्या म्हणते, अहो काकू तुम्ही हे काय बोलताय, पार्थ ना, असं ती म्हणत असताना मानिनी तिला म्हणते, पार्थचं नाव सुद्धा घेऊ नकोस तुझ्या या घाणेरड्या तोंडामधून, अगं त्याला सांभाळायला, त्याला समजावायला त्याची आई खमकी आहे, अगं तू आता पार्थचा विचार करू नकोस आणि काळजी तर अजिबात करू नकोस, मी पार्थला समजावेन आणि डिवोर्स पेपर्स पाठवेन तुझ्याकडे, माझ्या पार्थला तळागाळात नेण्याआधी तू तुझी वाट धर, निघ इथून, असं म्हणून ती परत तिच्या हाताला धरून बाहेर काढायचा प्रयत्न करत असते. तर तेव्हा काव्या आता म्हणते, मी अजिबात जाणार नाहीये, नाही जाणार मी. मानिनी काकू, मी आता इथून जाणं म्हणजे गुन्हा मान्य केल्यासारखं होईल, मी कुठलंही पाप केलेलं नाहीये, मी कुठलाही गुन्हा केलेला नाहीये आणि मी कुठलाही गुन्हा मान्य करणार नाही. तर तेव्हा मानिनी तिला म्हणते, मग सिद्ध करून दाखव. तर तेव्हा काव्या म्हणते, दाखवते, दाखवेनच. तर मानिनी विचारते, कसं करून दाखवशील? तर काव्या म्हणते, आत्ता उत्तर नाहीये माझ्याकडे त्याचं, पण मी दाखवेन म्हटलं ना की मी दाखवेनच. तर मानिनी विचारते, कधी? तर काव्या तिला म्हणते, अहो काकू वेळ द्या मला थोडासा, हात जोडते मी तुमच्या समोर, तेवढा तरी विश्वास ठेवा माझ्यावरती, प्लीज ठेवा, मला थोडा वेळ द्या प्लीज.
तर मानिनी तिला म्हणते, ठीक आहे, दिला तुला वेळ, पण तोपर्यंत ना माझ्या पार्थपासून लांब राहायचं, त्याच्या जवळपासही फिरकायचं नाहीस तू, आहे का मान्य तुला? तर तेव्हा आता काव्या मात्र विचारात पडते. तर मानिनी तिला विचारते, अगं विचार काय करत बसलीयस, उत्तर दे मला. तर तेव्हा काव्या आता म्हणते, ठीक आहे, आहे मान्य. तर मानिनी तिला म्हणते, अगं नुसतं असं बोलून नाही तर वचन दे मला, असं म्हणून ती आपला हात पुढं करते. तर आता मानिनी तिला वचन मागत असताना इतक्यातच बाहेरून पार्थ दरवाजा वाजवू लागतो आणि म्हणतो, काव्या दार उघडा, तुमच्यासाठी सरप्राईज आहे माझ्याकडे. आणि इकडे मात्र आत मानिनीने हात पुढे केलेला असतो आणि बाहेर पार्थ दरवाजा वाजवत असतो. तर मानिनी आता तिला विचारते, काय ग स्वतःवरती विश्वास नाहीये का सिद्ध करून दाखवायसाठी? अगं मग दे ना वचन. तर आता काव्या न राहून मानिनीच्या हातावरती हात ठेवते. तेव्हा आता मानिनी आपले डोळे पुसते आणि जाऊन दरवाजा उघडते आणि समोर बघते तर पार्थ उभा असतो आणि एकदम तो एक्सायटेड असतो आणि त्याच्या हातामध्ये खूप सारे गिफ्ट असतात. आणि इकडे काव्याकडे तो जेव्हा बघतो तर तेव्हा काव्या आपली नजर बाजूला करते आणि पार्थला मात्र काही समजेनासेच होतं. आणि आता तो मानिनीला विचारतो, काय झालं आई, तू इथं काय करतेस आणि दरवाजा का लावला होतास? तर तेव्हा मानिनी आतमध्ये जाते. तर पार्थ तिला विचारतो, दरवाजा बंद करून तू माझ्या बायकोला काय त्रास देतेस काय? आणि थोडा वेळ थांबून म्हणतो, अगं गंमत करतोय मी. तर मानिनी सांगते, अरे काही नाही, आमच्या दोघींच्या मधलं एक सिक्रेट आहे आणि सिक्रेट बाहेर ऐकायला जाऊ नये म्हणून मी दरवाजा बंद केला होता. तर पार्थ आता विचारतो, तुमच्या दोघींच्या मधलं कसलं सिक्रेट? तर मानिनी म्हणते, अरे दोघींच्या मधला आहे ना, मग तुला कसं सांगणार? तर पार्थ आता थोडासा रागाला येतो आणि म्हणतो, आई मला लपवाछपवी केलेली आवडत नाही, माहिती आहे ना तुला? तर मानिनी सुद्धा म्हणते, अरे हो की, लपवाछपवी केलेली तुला आवडत नाही नाही का? असं म्हणून ती आता काव्याकडे बघते आणि पार्थला म्हणते, बाकी कुणीही लपवाछपवी केली ना तुझी तरी सुद्धा मी नाही करणार, मी आई आहे ना तुझी. अरे मी सांगते ना तुला, काय झालं माहितीये का, काव्याला माझ्याशी बोलायचं होतं, तिची परीक्षा जवळ आलेली आहे, तिला अभ्यासाचं टेन्शन आहे, त्यामुळे ना अभ्यास करायला ती आता गेस्ट रूम मध्ये शिफ्ट होणार आहे. असं तिने म्हटल्यानंतर आता काव्याला सुद्धा धक्का बसतो आणि पार्थला सुद्धा धक्का बसतो. तर पार्थ आता काव्याकडे बघून विचारतो, गेस्ट रूम मध्ये कशाला? माझी बडबड तुम्हाला डिस्टर्ब करते का काव्या? तर मानिनी म्हणते, तिला नाही पण तू नक्कीच डिस्टर्ब होशील. तर पार्थ तिला विचारतो, म्हणजे काय आई? तर मानिनी आता विषय बदलते, म्हणजे अरे तसं काय नाही, मला असं म्हणायचं होतं की अरे तुला माहिती आहे ना ती अभ्यासासाठी किती टेन्शन घेते ते, अरे तिने मनावर घेतलेलं आहे तर करू देत ना तिला, अभ्यास महत्वाचा आहे पार्थ, अरे तिने IAS व्हावं अशी इच्छा आहे ना तुझी. तर तेव्हा पार्थ म्हणतो, ऑफकोर्स हो, पण. तर मानिनी म्हणते, अरे मग अभ्यास करायसाठी तिला जाऊ देत गेस्ट रूममध्ये. आणि असं ती सांगत असताना काव्याला सुद्धा धक्काच बसत असतो. तर मित्रांनो आजच्या भागामध्ये एवढंच आणि पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत. इकडे आता नंदिनी जीवाला विचारते, मीटिंग्स कशा झाल्या तुमच्या? तर जीवा सांगतो, माझा एक्सपिरियन्स त्यांना फंडिंग्स करावा इतका नाही वाटला.
आणि काहीच पॉझिटिव्ह घडलेलं नाही. तर नंदिनी एकदम आता खुश होऊन म्हणते त्याला, म्हणजे त्याला प्रोत्साहन देत बोलते, ठीक आहे, पण आता ना उमेद हारायची नाही. तर जीवा म्हणतो, अगं नाही नाही, त्याची तर अजिबातच चिंता नाहीये मला, कारण माझी उमेद माझ्यासोबत राहते ना. तर नंदिनी विचारते कोण? तर तेव्हा जीवा आता तिच्याकडे हात करत म्हणतो, ही काय माझी उमेद. तर दुसरीकडे मित्रांनो आता पार्थ ते घड्याळ आपल्या हातामध्ये घेतो आणि आपल्या हातात घालतो आणि काव्याला म्हणत असतो, हे घड्याळ ना हाताच्या नाडीवरती चालतं आणि जेव्हा हे घड्याळ बंद पडेल ना तेव्हा समजा की माझी नाडी, असं म्हणत असताना काव्या एकदमच काळजीपोटी त्याच्या तोंडावरतीच हात धरते आणि अजिबात असं बोलू नका असं म्हणते. आणि मित्रांनो आता काव्या तर पार्थच्या खूपच प्रेमात पडलेली असते. तर असेच डेली अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्कीच करा.